नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, सोलापूर आणि पुणे या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात काय नवीन बदल झाला, कांद्याची आवक कशी आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आज करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव आहे. तर या ठिकाणी बघू शकता बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आज आवक सोळा क्विंटलची दाखल झाली. तर बाजारभाव कमीत कमी चौदाशे, जास्तीत जास्त सतराशे आणि सरासरी पंधराशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती समितीची उपबाजार समिती पुणे पिंपरी या ठिकाणी आज रोजी चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर श्री शेल इरप्पा जावळे सोलापूर या ठिकाणची कांदा गाड्यांची आवक तर बघू शकता पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीचे कांदा गाड्यांची दोनशे तीस कांदा गाड्यांची आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवक झालेली आहे. आवकेत चढ उतार होतो आहे, मात्र भावातसुद्धा चढ उतार चालू आहे. चौदाशे, पंधराशे, सतराशे, अठराशे रुपयापर्यंतचे मार्केट सध्या बाजार समित्यामध्ये चालू आहे. आणि सध्या सध्या कांद्याच्या भावात सध्या नरमाई आहे, कारण की केंद्र सरकारने निर्यात बंदी केली आणि निर्यात बंदीमुळे ही सध्याची परिस्थिती उद्भवत आहे, निर्माण होत आहे. तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे. <clears throat> जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. lasalgaonची बाजार समितीचे बाजारभाव यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण अशा माहितीपूर्ण अपडेट्स होतो म्हणजे महाराष्ट्र. धन्यवाद.